Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. परभणी येथे संविधान शिल्पाची विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधात शिरोली येथे कडकडीत बंद. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. सोमनाथ सूर्यवंशीचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू, गृहमंत्री अमित शहा यांचे वादग्रस्त वक्तव्य व परभणी येथे संविधान शिल्पाची विटंबना याच्या निषेधार्थ शिरोली येथे सर्वपक्षीय कडकडीत बंद पाळण्यात आला. बंदमुळे गावात मात्र शुकशुकाट होता. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांना देण्यात आले. यावेळी शिरोली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चव्हाण देखील उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच शशिकांत खवरे, हातकणंगले पंचायत समितीचे माजी सदस्य अनिल खवरे, माजी ग्रामपंचायत सदस्य बाबासो कांबळे, ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद मात, श्रीकांत कांबळे, बाजीराव सातपुते, सुजित समुद्रे, रणजित केळुसकर, शिवाजी समुद्रे, उत्तम पाटील उपस्थित होते. यावेळी राहुल खवरे, अनिल माने, सुभाष संदे, दावीद कुरणे, संजय पवार, प्रमोद कांबळे, दिलीप कांबळे, नामदेव कांबळे यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत सुजित समुद्रे यांनी तर प्रास्ताविक रणजित केळुसकर यांनी केले. आभार बाबासो कांबळे यांनी मानले.